नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शिंदेगावात पारंपरिक उत्साहात बैलपोळा साजरा. दिनांक सप्टेंबर 21 रोजी खेड तालुक्यातील शिंदेगाव येथे उद्योजक फायनल सम्राट रमेश शेठ गायकवाड यांच्या घरी तसेच संपूर्ण गावात बैलपोळा सण उत्साहात व पारंपरिक थाटामाटात साजरा करण्यात आला. बैलपोळा हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा सण मानला जातो. शेतीकामातील साथीदार असलेल्या बैलांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी भाद्रपदी पोळा साजरा करण्याची परंपरा आहे. या दिवशी बैलांना अंघोळ घालून रंगीबेरंगी झूल, गोंडे, घंटा, मोरपीस लावून त्यांची आकर्षक सजावट केली जाते. तांब्याच्या पातेल्यात पाणी घालून त्यात औक्षण केले जाते. तसेच बैलांच्या शिंगांना तेल, हळद, कुंकू, शेंदूर लावून त्यांची पूजा केली जाते. यावेळी गायकवाड कुटुंबियांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात व ढोल ताशांच्या निनादात बैलपोळ्याचा आनंद घेतला. गावातील महिला वर्गाने बैलांच्या पायांवर आरती करून त्यांचे औक्षण केले, तर लहान मुलांनीही सजवलेल्या बैलांभोवती खेळून सणाचा आनंद लुटला. शेतकऱ्यांच्या जीवनातील बैलांचे महत्त्व लक्षात घेता त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून पोळ्याला विशेष स्थान आहे. हा सण हा केवळ धार्मिक परंपरेपुरता मर्यादित नसून तो शेतीश्रम आणि शेतकऱ्यांच्या जीवनाचा उत्सव आहे. शिंदेगावात पारंपरिक रीतिरिवाज जपत व समाजातील सर्व घटकांच्या सहभागातून बैलपोळा उत्साहात पार पडला. गावातील नागरिकांनी एकत्र येऊन सण साजरा करत एकता, आनंद व परंपरेचे दर्शन घडवले. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.